माझ्या बहिणींना भावांना सगळ्यांना शुभ सायंकाळ. चहा पाणी वगैरे झालं असेल, आमचं अजून झालं नाही. मम्मी आहे तिकडं, आईच्या इकडे बसली आणि अण्णा बी आहे. अण्णा काय चाललंय?
काय नाही करते, ठेवते.
ठेवते. बरं बरं, चल तिकडं.
जा की अण्णा जेवण कर.
गोल्याकड बी आली. गोल्या जेवायला लागला आहे का? आज लवकर जेवायला लागला गोल्या का रे? हं? असंच बर. काकूकड बी आली, <laughs> इकडं चालली काकू, चालली बाहेर. अहो बघा इकडं काय चाललंय. चहा पाणी
चहा पाणी झालं की तुमचं?
आमचं नाही अजून, आमची मम्मी शर्ट राखते तिकडं.
बर बर.
मम्मी आली नाही, पप्पा आले तर गेलं तर जरा गावात.
हं.
मम्मी आहे इकडं, शर्ट हिंडवायला लागली. मम्मी चला ये घरी आता.
हो. त्याला पाणी आणलं, पाणी आण म्हणलं.
आणलं की जार, जार जवळच आहे तिथनं पाणी आणायचं, जाऊन आणलं मागास.
होय.
म्हणलं एक व्हिडिओ काढावा.
काय खायला लागले शरदा म्हणून उभं राहिली.
हाय ती शर्ट दोनच आहे ती, पण हिंडवायला लागते जरा. सोडलं म्हणजे त्यांना बी भारी वाटते. हे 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 तर सोडले आज रानात नाही ती नेली. बाय सगळ्यांना. बघा व्हिडिओ कसा वाटला.